Namaskar. वर्षभराचे लोणचे साठवून ठेवण्यासाठी पूर्वीपासून आपण काचेच्या बरण्या वापरत आलो आहोत व आजपर्यंत त्यामध्ये फरक पडलेला नाही. ॲल्युमिनियम भांड्यांच्या जागी स्टीलची भांडी आली, लोखंडी तव्यांच्या जागी नॉनस्टिक तवे आले, पण काचेच्या बरणीची जागा इतर कोणत्याही मटेरियलने घेतलेली नाही. याचे कारण काच शंभर टक्के फूड ग्रेड मटेरियल आहे. लोणच्यांमध्ये असणाऱ्या आम्ल व इतर रसायनांचा काचेवर कोणताही दुष्परिणाम होत नाही. त्यामुळे काचेच्या बरण्यात ठेवलेले लोणचे वर्षभर सुस्थितीत राहू शकते. प्रॉब्लेम हा असतो की आपल्याला पाहिजे तेव्हा पाहिजे त्या साईज व टाईपच्या काचेच्या बरण्या मिळत नाही. परंतु आता आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही. तुळशीबाग एरियातील आपल्या निकिता शॉपमध्ये काचेच्या विविध साईज, विविध टाईप, विविध कंपनीच्या व विविध किमतीच्या बरण्या बारा महिने उपलब्ध असतात. काचेच्या या बरण्यांमध्ये Yera, ROXX, Milton, Luminarc यासारख्या अनेक कंपन्यांच्या वेगवेगळ्या आकार व डिझाईनमधील बरण्या उपलब्ध आहेत. शंभर एम एल कपॅसिटीपासून ते पाच हजार एम एल कपॅसिटीपर्यंतच्या या बरण्या आहेत. काचेच्या या बरण्यांची झाकणे देखील वेगवेगळ्या पद्धतीची आहेत. काही प्लॅस्टिक झाकणाच्या तर काही स्टील झाकणाच्या, काही लाकडी झाकणाच्या किंवा काचेची झाकण असलेल्या बरण्या देखील आपल्याकडे मिळतात. काचेच्या बहुसंख्य बरण्या एअरटाईट झाकणासहित येतात, त्यामुळे यामध्ये ठेवलेले खाद्यपदार्थ फ्रेश राहतात. उदाहरणार्थ बिस्किट, टोस्ट, खारी आहे तसे कुरकुरीत राहू शकतात. वेगवेगळे ड्रायफ्रूट, मसाले यांचा वास उडून जात नाही. पदार्थातील घटक द्रव्यांचा काचेवर दुष्परिणाम होत नाही. शेंगदाणा चटणी, खोबरा चटणी यासारख्या सुकी चटणी किंवा विविध प्रकारची लोणची, कोशिंबीर किंवा इतर ओल्या चटणीचे प्रकार ठेवण्यासाठी काचेच्या बरण्या उपयोगी पडतात. ताक, दही, तूप, मध यासाठी देखील स्पेशली काचेच्या बरण्यांचा उपयोग केला जातो. प्लॅस्टिकप्रमाणे काचेला कोणत्याही प्रकारचा दुर्गंध येत नाही. यामुळे काचेची बरणी खाद्यपदार्थांसाठी वापरणे आरोग्याच्या दृष्टीने सर्वात हितकारक मानली जाते. या सर्व गोष्टींसाठी ब्रँडेड कंपन्यांच्या छोट्या मोठ्या साईजच्या बरण्या देखील आपल्या दुकानात उपलब्ध आहेत. याकरता आपल्या दुकानाला भेट द्यावी, तसेच आपल्या निकिता तुळशीबाग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. त्यामुळे अशाच विविध वस्तूंची माहिती आपल्याला वेळच्या वेळी मिळत जाईल. धन्यवाद.